नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत शेंगा स्पेशल ब्लॉग. जसा आप्पाचा विषय हार्ड आहे तसा आपला बी हाय, म्हणून आज आपण शेंगा दाखवणार आहे R V S M अकरा पस्तीसच्या. तर शेंगाची संख्या बघणार आहोत आणि साधारण पंच्याण्णव टक्के शेंगा भरलेल्या आहेत सोयाबीनच्या. खाली थोडं समोर ये, समोर ये रे, समोर दाखव रे. पाहू शकता शेंगाची संख्या, झाडाला शेंगा पहा, पंच्याण्णव टक्के शेंगा भरलेल्या आहेत. एक सर्व झाड दाखवणार आहे मी. पाहू शकता शेंगाची संख्या. दोन झाडामधील अंतर ठेवलेलं आहे आपण, एक लाईन साडेसहा इंचवाली आणि एक लाईन ठेवली आपण सात इंचावाली. ही ही लाईन ठेवण्यामागचं कारण म्हणजे आपला प्लॉट पूर्ण झिगझॅग पद्धतीने यासाठी आपण हे साडेसहा इंच आणि सात इंच, म्हणजे हे दोन ओळी असेल तर एक लाईन साडेसहा इंचवाली, एक लाईन सात इंचवाली असं आपण याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि शेंगा जर तुम्ही पाहिल्या तर जबरदस्त झाले शेंगा. आणि एका फुलीवर तुम्हाला जास्तीत जास्त शेंगा, तुम्हाला एक झाड उपटून दाखवतो एका फुलीवरची, बघू शकता शेंगाची संख्या किती असते. ही एक फुली आहे, तीन झाडं टाकले एका फुलीवर झाडाची शेंगाची संख्या बघू शकता आता. कारण की मी याच्या अगोदर कितीतरी वेळ सांगितलेलं आहे, जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत आहे की आपण एका ठिकाणी झाडाची संख्या जे म्हणतो किती पाहिजे, तर झाडाची संख्या एका ठिकाणी तीन पाहिजे आणि तीन झाडाला जे शेंगा लागतात ते सर्वाधिक शेंगा लागतात. म्हणून तुम्हाला जर सोयाबीन टोकन करायचं असेल तर एका जागी तीन झाडाची संख्या तुमची जास्त असली पाहिजे आणि त्याचबरोबर दोन झाडामधील अंतर कमीत कमी साडेसहा इंच असलं पाहिजे. म्हणजे तुमचं दोन झाडामधील अंतर साडेसहा इंच ठेवण्यासाठी तुम्हाला टोकन मशीनचे दोन दातं तरी काढावे लागतील. जर तुम्ही पूर्णच्या पूर्ण दातं ठेवत असाल तर तुमचं अंतर जे आहे साडेपाच इंच होत असते. आता बरेच जण म्हणतात की सहा इंच सहा इंच, परंतु ते अंतर तुमचं साडेपाच इंचाचं आहे आणि तुम्ही दोन दातं मशीनचे काढले तर अंतर होते साडेसहा इंच. आणि एक लाईन आपण ठेवलेली आहे साडेसहा इंचावाली आणि एक लाईन ठेवलेली आहे आपण सात इंचावाली. याचं ठेवण्याचं कारण झिगझॅग पद्धत येण्यासाठी. याच्यामुळे प्लॉटची कंडिशन सुद्धा चांगली राहते आणि शेंगाचं प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राहते. पाहू शकता शेंगाचं प्रमाण एका ठिकाणी तीन दाणे टाकल्यामुळे झाडाला लागणाऱ्या शेंगा पाहू शकता, तीन तीन दाणे टाकले आहेत एका ठिकाणी. तर हे आता आपण इथं लावून टाकू, पुन्हा वाचलं तर वाचलं. तर ही संख्या ही सेटिंग आहे झाडाची. तसंच आता मध्यभागी सुद्धा आपण जाणार आहोत, कारण की बरेच जण म्हणतात की काट्याच्या दाखवल्या बाहेरच्या दाखवा, कोणी म्हणते बाहेरच्या दाखवा काट्याच्या दाखवू नका. तर थोडंसं आपण मध्ये जाऊ जाणार आहोत शेतामध्ये. तर कॅमेरा मागे मागे येऊ द्या होतो, येऊ दे येऊ दे, तिकडून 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 पाहू शकता शेंगाची संख्या.
भरपूर मोठ्या प्रमाणात शेंगा आहे. एका ठिकाणी तीन दाणे टाकावं लागते आणि नियोजन जे आहे एकदम काटेकोर असते. सुरुवात आपण ज्यांनी जुने व्हिडिओ आपले बघितले नसतील त्यांनी एकदा पहिल्यांदा बघून घ्या. आणि ही व्हेरायटी आपण लावलेली आहे अकरा पस्तीस, R V S M अकरा पस्तीस म्हणून मिळते. ही व्हेरायटी अकरा पस्तीस आहे. तिला शेंगाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात राहते आणि बुडापासून शेंगा राहतात. मध्ये सुद्धा तेवढ्या शेंगा आहेत जेवढ्या बाहेर आहे. बाहेर तर याच्यापेक्षा जास्त शेंगा आहेत. आता तुम्हाला त्या कडेला दाखवणार आहे मी की बाहेर शेंगाचं प्रमाण किती आहे. चल लवकर ये. हे बघा, वरून शेंगा दिसतात. थोडं कॅमेरा समोर घे. वरून दिसले पाहिजे लोक, असं बघायला दुरून शेंगा दिसले पाहिजे. बघा हे हे शेंगा शेंगा दिसल्या पाहिजे अशा. हे वरी हे बघ, हे दुरून जर पाहिलं की म्हणलंच पाहिजे वा रे वा का शेंगा होत हे. हे हे समोर ये रे, हे पाय मोकार असं वरूनच दिसलं पाहिजे असं. टव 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 काय शेंगा आहे ते. हे पाय, हे हे बघ, हे शेंगा, हे दाखवा शेंगा शेंगा. यावर्षी बरेच शेतकऱ्यांच्या सोयाबीनला शेंगा लागल्या नाही. त्याचं कारण म्हणजे जे तुमचं फवारणीचं नियोजन असते ते कुठं ना कुठं तुमचं चुकलेलं आहे. आणि तुमची जे दाटी म्हणतो आपण पेरणी पद्धतीमध्ये एकरी चाळीस किलो, तीस किलो, किती पस्तीस किलो बेभान पेराले की जास्तीत जास्त उत्पादन तुम्हाला येण्यासाठी त्याच्यात तुमचं लिमिटच नाही की किती पेरायला आपण काय नाही. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी टोकन पद्धतीने शेती करा. हे समोर ये. शेंगा दाखव. आणि शेंगा एवढं गच्च भरल्या का असं वाटते का फुटून निघते काय आता, परंतु शेंगा जबरदस्त आहे. मग मधी सुद्धा तेवढ्या शेंगा आहेत जेवढ्या बाहेर आहेत. आता बाहेरच्या शेंगा तुम्हाला दाखवणार आहे मी कडेच्या. बरेच जण म्हणतात की कडेच्या दाखवल्या, बाहेरच्या दाखवा, बाहेरच्या दाखवल्या, मधल्या दाखवा. आता दोन्ही, आता मधल्या सुद्धा दाखवल्या आणि बाहेरच्या सुद्धा दाखवतात दाखवतो आता. अरे शेंगा हे काय, हे घरी जाऊच वाटत नाही तर आलं की शेतामध्ये थोडं शेंगा बघल्यावर.
आणि काही मित्र म्हणतील की हे स्टंट आहे. मित्रांनो स्टंट नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या, हा स्टंट नाही, याच्यामध्ये आहे मेहनत. जी आपण वेळोवेळी टाईम टाईमला घेतो का ती मेहनत त्याच्यामध्ये दडलेली आहे. बरेच शेतकऱ्यांच्या सोयाबीनला फुले लागले नाही, काही शेतकऱ्यांच्या सोयाबीनला शेंगा लागले नाही. उभ्या सोयाबीनमध्ये रोटर घालायची पाळी जेव्हा येते तेव्हा शेतकऱ्यांचं दुःख काय असतं ते तुम्हाला माहीत आहे. परंतु एक वर्ष जर गेलं तर तुम्ही दोन वर्ष मागे येता, हे तुम्ही तशी लक्षात घेतलं पाहिजे. बाहेर मध्ये हे पहा शेंगा, प्रत्येक फुले सारखी शेंगा. आता आता कडेला दाखवणार आहे, कडेला तर लय मजा येणार आहे. कडेला तुम्ही पहा पहिल्यांदा, कडेला लय मजा येणार आहे. पाहू पाहू शकता कडेला खास मजा असते. ज्यांना वाटते की कडेला कडेला करतात ना, त्यांच्यासाठी कडेला या. ये हे कडेला शेंगा आणि ही काही हे एकदम शेंड्यापर्यंत शेंगाची संख्या ही आहे कडेचं. हे पाहू शकता शेंगाची संख्या कशा शेंगा आहेत. आणि याला झाडाचे एका झाडाला शेंगा किती असतात पाहून घ्या. एक झाड दिसतं का किती झाड आहे ते? एक झाड आहे, शेंगाला लागलेल्या शेंगा पाहू शकता किती शेंगा असतील, शंभर प्लस शेंगा आहेत. पाहू शकता शेंगाची संख्या. हे भरपूर मोठ्या प्रमाणात शेंगा आहेत. शेंगा दाखवा शेंगा दाखवा करतात बरेच जण. शेंगा नाहीये शेंगा नाहीये, मुक्कार शेंगा लागल्या. हे जशी चिपाट जमीन आहे तिथशी तुम्हाला दाखवतो आणखी समोर.
समोर बघा, दाखवा इकडे. आता आलो आपण जिथं आपलं शेत चिबडत होतं दरवर्षी त्या ठिकाणी आपण आलेला होता, दिसेल का? ज्या ठिकाणी आपलं जमीन चिबडत होती त्या ठिकाणी बेड केलेले आहेत असल्यामुळे शेंगाची संख्या या ठिकाणी बघू शकता. शंभर टक्के बेड सक्सेस आहे. तीन वर्षापासून सांगा बेड करा बेड करा. हे पाहू शकता शेंगाची संख्या. हे बघा चिबडी म्हणजे काला म्हणतात बघू शकता. हे हे पाहू शकता. हे दिसेल का? हे म्हणजे चिबडी. आता हे हे पूर्ण शेवाळ आलेली आहे ना, शेवाळ शेवाळ याला म्हणतो का, कंटिन्यू पीळ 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 आहे, हे चिबडी म्हणतात त्याला. पाहू शकता शेंगाची संख्या. चिबाडीमध्ये सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात शेंगा लागतात, फक्त नियोजन तसं पाहिजे. जे शेतकरी आपल्यानुसार पद्धतीने करशी करतील त्यांच्या सुद्धा सोयाबीन एवढ्या शेंगा आपण लावून देणार आहे. कारण की याच्यामध्ये महत्त्वाचं आहे नियोजन. नियोजन तुमचं जर चांगलं असेल तर शंभर टक्के शेंगा चांगल्या लागतात. बेडमध्ये कोणताही व्यक्ती फेल जात नाही. समोर बाहेर जा का मध्ये जा, कुठे जा, वावरात कुठे जा, शेंगा तुला दिसतील. चिबडीमध्ये बघा, हे पिळपिळ रान चिबडी, ही चिबडी असते म्हणजे त्याला म्हणतात चिबडी. चिबडीमध्ये जी शेंगा पाण्यात डुबून होत्या ते थोड्याशा काळ्या पडल्या. ह्या अशा शेंगा वरी जी होत्या ती चांगल्या आहेत.
आणि हाईट सुद्धा भरपूर आहे. बुड्यापासून शेंगा आहे हे बघ, आणि वरपर्यंत शेंगापर्यंत, आणि शेंगा सुद्धा डच भरल्या. कट कर.